रामराम मंडळी, I hope तुम्ही सगळेजण ठीक आहात. तर नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि या नवीन वर्षामध्ये आज आहे भोगीचा दिवस. तर या भोगीच्या दिवशी मी काल मार्केटमधून काही सामान विकत घेतले. मला काही गोष्टी मिळाल्या नाहीत, पण जेवढे सामान मिळाले त्याच्यामध्ये मी काही पदार्थ बनवणार आहे. तर तुम्हाला आता समजलंच असेल की हा व्हिडिओ आहे भोगीविषयी. तर चला तर मग बनवूया.
तर सर्वप्रथम मी मेथीची भाजी निवडायला बसले आणि मस्त अशी मेथीची भाजी बनवली. माझी मुलगीची शाळा होती, तर आज मी तिला परत घ्यायला जात आहे. घरी आल्यावर मिक्स भाजीची तयारी सुरू करेन. तनिषाला घरी घेऊन आली आणि मी मिक्स भाजी बनवायला चालू केले. सगळा मसाला वाटून घेतला आणि छान अशी फोडणीची तयारी करत आहे. कुकरमध्येच मी सगळे मसाले आणि मिक्स भाज्या घालून दोन सिट्टीमध्येच झटपट भाजी करून घेतली. सगळी तयारी करत मी दोन सलाडसुद्धा बनवून घेतले. आता मी थाळी सजवायला सुरुवात करते. मी जे काही पदार्थ बनवलेले आहेत ते एका थाळीमध्ये मी हे ठेवून देते. भोगीची ही थाळी आपलं मन हे तृप्त करणारच आणि माझी ही भोगीची थाळी सणाला खास बनवणारच.
तर मंडळी, माझा भोगीचा प्रसाद बनवून रेडी आहे. तुम्ही इथे पाहू शकता माझ्या प्लेटमध्ये काय काय आहे. कांद्याची पात ठेवलेली आहे, बाजरीची भाकरी, तिळगुळ आहेत, परत स्वीटकॉर्न ठेवलेला आहे, सोलाना आहे, मेथीची भाजी, परत दोन सलाड बनवले होते मी. एक कच्च्या आंब्याचं सलाड आहे, एक मूग डाळी आणि गाजराचं सलाड आहे आणि मिक्स भाजी. इतकं सुंदर असं प्लेटिंग मी बनवलेलं आहे. जर तुम्हाला ही माझी भोगीची प्लेट आवडली असेल, माझा हा भोगीचा प्रसाद आवडला असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमधून सांगा आणि मला फॉलो करायला तुम्ही विसरू नका. तर मंडळी, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला, नेहमी हसत राहा आणि माझ्या चॅनेलला फॉलो करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.